नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भाजपाचे सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची भेट झाल्याची माहिती समोर येत आहे. संजय काका यांनी शरद पवार यांची पुण्यातील मोतीबाग येथे जाऊन भेट घेतली. संजय काका पाटील यांची अचानक शरद पवार यांच्या घरी जाऊन भेट घेतल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. या दोन नेत्यांचे भेटीचे वेगवेगळे राजकीय कयास बांधले जात होते. राजकीय वर्तुळात तुफान चर्चाही झाल्या. संजय काका पाटील हे सांगली लोकसभा मतदारसंघात दोन वेळा भाजपाच्या तिकिटावर जिंकून आलेले नेते आहेत. नुकतंच राज्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत संजय काका यांचा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्याकडून पराभव झाला होता. संजय काका यांच्या पराभवानंतर त्यांनी शरद पवार यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आणि शरद पवार यांच्या भेटीनंतर संजय काका पाटील यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. मी भाजपात समाधानी आहे, मी तुतारी हातात घेणार नाही. शरद पवारांसोबत झालेल्या बैठकीत राजकीय विषयांवर चर्चा झाली नाही. येत्या 4 तारखेला सांगलीत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचे अनावर आहे. या कार्यक्रमाच्या निमंत्रण देण्यासाठी शरद पवारांची भेट घेतली, बाकी काही विषय नाही, असंही संजय काका पाटील यांनी स्पष्ट सांगितले. भेटीनंतर मला अनेक जणांचे फोन आले, असंही संजय काका यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.